अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने दोन ठिकाणी छापे टाकत तब्बल 2,43,716 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं होतं. या पथकाने 10 डिसेंबर रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत गुटखा वाहतूक आणि विक्री करणाऱ्यांवर ही कारवाई केली आहे. पहिल्या कारवाईत आरोपी प्रमोद बोथरा याला अटक करण्यात आलंय, तर साथीदार मुस्ताक सय्यद हा फरार आहे. 2 लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार आणि 28 हजारांचा गुटखा मिळून 2,28,080 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दुसऱ्या कारवाईत आरोपी योगेश कटाळे आणि नामदेव पगारे यांच्याकडून 15,636 रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. दोन्ही कारवायांमध्ये एकूण चार आरोपी, दोन गुन्हे आणि 2,43,716 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही संपूर्ण कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने SP Somnath Gharge यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे केली आहे.